बेचाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे ब्याण्णवला तेवीस मार्चला अण्णासाहेबांनी या ठिकाणी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण न मिळण्यामुळे एक टोकाची भूमिका घेतली आणि दरवर्षी आम्ही तेवीस मार्चला आम्ही अण्णासाहेबांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करत असतो. आज राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाकरिता कुणबी समाजाच्या मराठा कुणबींना न्याय मिळाला, मराठा समाजाला दहा टक्के प्रमाणे आरक्षण देण्याचा निर्णय आज एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतला. परंतु यदाकदाचित त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी जर एकोणीसशे ब्याऐंशी ला काँग्रेस सरकारने हा जर निर्णय घेतला असता तर महाराष्ट्राला एक खरा कामगार चळवळीचा नेता, मराठा समाजाचा एक नेता हरपताना दिसला नसता. त्या व्यक्तीने प्रत्यक्षामध्ये येऊन या महाराष्ट्राला आणि भारत देशाला कामगार चळवळीला एक वेगळी दिशा देण्याचं काम नक्कीच केलं असतं. म्हणून आज आम्ही आजच्या या माथाडी कामगारांच्या मेळाव्याच्या निमित्ताने अण्णासाहेबांना या ठिकाणी आम्ही अभिवादन केलं.
सातारा लोकसभेच्या जागेवर आपण इच्छा व्यक्त केलेली आहे लढण्याची, तसेच पुरुषोत्तम जाधव जे आहेत त्यांनी देखील दावा केलेला आहे. मागच्या वेळेस आपण शिवसेनेतून निवडणूक लढवली होती, ह्यावेळेस भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करतायत.
दोन हजार एकोणीस ला सातारा जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यात आलं होतं त्यावेळेला छत्रपती उदयन महाराजांच्या समोर कुणीच उमेदवार उभं राहण्यासाठी इच्छुक नव्हता. अशा वेळेला मी भारतीय जनता पक्षातर्फे काम करत असताना आदरणीय पक्षाने मला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात जाऊन त्यातून लढण्यासाठी मला निरोप दिला. त्या पद्धतीने मी लढलो. साडेचार लाख मतं मला पडली आणि महाराजांना तशाच प्रकारचे पाच लाख पंचवीस हजार तीस हजार मतं पडली. म्हणजे एकंदरच आमच्या दोघांमध्ये तीस ते चाळीस हजारचा फरक होता. म्हणून आजही माझा दावा आहे की भारतीय जनता पक्षाने त्यांच्या चिन्हावरती मला निवडणूक लढवण्याची संधी द्यावी. माझं ग्रामीण भागामध्ये काम आहे, महाराष्ट्रामध्ये माझं काम आहे, कार्यकर्त्यांसाठी मी विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे फिरत असतो. नक्कीच खासदार म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये मला चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांना काम करायची संधी मिळेल आणि मला विश्वास आहे की माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतजी पाटील साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे आम्हाला न्याय देतील.
माथाडी कामगारांचा जो कायदा आहे त्यावर आपण खदखद व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काहीतरी ठोस भूमिका किंवा निर्णय घेणार का?
गेल्या काही वर्षापासून सातत्याने माथाडीमध्ये गुंड प्रवृत्ती वाढत आहे. कामगारांचे जे माथाडी बोर्ड आहे, चेअरमन पैसे घेतल्याशिवाय निर्णय घेत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
कामगार मंत्री कामगार मंत्री कार्यालयामधून सातत्याने चेअरमनांच्या वरती वेगळ्या प्रकारचे दबाव टाकून चुकीचे निर्णय घ्यायला लावतात. आता आम्ही काय आम्ही अपेक्षा करतोय की याच्यामध्ये परिवर्तन व्हावं. आता तर काय खासदारकी आहे, भविष्यात आमदारकी लागेल आणि जर एक चांगला कामगार नेता जर कामगार मंत्री म्हणून या राज्याला मिळालं तर कुठेतरी खऱ्या कामगाराला न्याय मिळेल, नाहीतर परिस्थिती आज आहे ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती भविष्याच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर होऊ शकते अशी वस्तुस्थिती आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात अद्यापही तोडगा निघालेला नाही. अजून मराठा समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. आपण देखील मराठा समाजाच्या बाजूने आहात, मात्र सध्या लोकसभेची निवडणूक आलेली आहे, काहीतरी कुठेतरी ठोस पावले उचलली जातील का? आपण सध्या सरकारमध्ये आहोत आणि देवेंद्र फडणवीस हे आपण जवळचे कार्यकर्ते आहेत तुम्ही त्यांच्या, तर काही निर्णय घ्याल का येणाऱ्या काळामध्ये?
एकनाथ शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये ही भूमिका ज्यावेळेला मांडली की मी मराठा समाजाला न्याय देईल, त्या पद्धतीनं मराठा कुणबी हे प्रमाणपत्र आज सामान्य मराठवाड्यातल्या लोकांना मिळालं. महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण झालं किंबहुना माझ्या गावामध्ये शंभर एक लोकांना कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळालेलं ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर हा जरी मुद्दा कुणबी प्रमाणपत्रापुरता जरी मर्यादित राहिला असला तरीही मराठा समाजाला ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही अशांना दहा टक्के आरक्षणाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने एसईबीसी मधून दिलं त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे दोघांनी मिळून मराठा आणि कुणबी समाजासाठी न्याय दिलेला आहे. जे सौर जे अर्ज आलेले आहेत सगळे सोयऱ्यांचे, जोपर्यंत त्या अर्जाची तपासणी होत नाही तोपर्यंत तो निर्णय देता येणार नाही. आता तरी आमची काय भावकी, सरकारने घेतलेले निर्णय, जे सरकार कधीतरी काँग्रेसचं होतं, जे सरकार कधीतरी राष्ट्रवादीचं होतं, ज्या सरकारमध्ये कधीतरी उद्धव ठाकरे होते, यांनी तर न्याय घेत दिला नाही, न्याय दिला तो एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस साहेबांनी. मग तरीही आपण जर आंदोलन करत असू तर आपण थोडंसं आत्मचिंतन केलं पाहिजे की नक्की आपण भारतीय जनता पक्ष देवेंद्रजींच्या विरोधात करतोय का, एकनाथ शिंदेच्या विरोधात करतोय का, का आपण अजितदादा पवारांच्या विरोधात करतोय का, आम्ही कुणाची तरी मार्गदर्शन घेऊन हे आंदोलन वाढवतोय. प्रत्येकाने त्याचं आत्मचिंतन करणं फार गरजेचं आहे.
उदयनराजे आज अमित शहांची भेट घ्यायला दिल्लीला गेलेले आहेत. तुम्ही देखील शिवेंद्र राजेंची भेट घेतली होती.
उदयन महाराजांनी तीन दिवस दिल्लीमध्ये मुक्काम जो टाकलेला आहे आणि त्यांना वेळ मिळाली नाही याच्याबद्दल मलाही फार वाईट वाटलं. एका बाजूला आम्ही त्यांना छत्रपती म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला ते स्वतः राज्यसभेचे सदस्य आहे. अशा वेळेला जर त्यांना भेट मिळत नसतील तर साताऱ्याच्या निवडणुकीमध्ये जो काही पेच निर्माण झालेला आहे, ज्याच्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी ही तिकीटमध्ये दावा करते, आणि भाजपही दावा करते. अशा वेळेला त्यांनी सबुरीचा सबुरी घेणं गरजेचं होतं, कारण जो निर्णय पक्षाचा आहे तो अंतिम निर्णय आहे, तो माझ्या बाजूने लागेल का त्यांच्या बाजूने लागेल. पण केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या चारशे पाचचं योगदान देण्यामध्ये आम्ही दोघं पण संयुक्तपणे काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.